मी दोनशे आठ वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातून आघाडीतर्फे निवडणूक लढवत आहे. वीस नोव्हेंबर रोजी बुधवार या दिवशी मतदान सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत होणार आहे. या वेळेमध्ये तुतारी वाजवणारा माणूस दोन नंबरला चिन्ह आहे, त्या समोरचं बटन दाबून मला मोठ्या मताधिक्यानं आपण निवडून द्यावं ही सर्व मतदार बंधू भगिनींना कळकळीची विनंती. मी फक्त आणि फक्त विकासासाठी उभा आहे आणि विकास हेच माझं ध्येय आहे. आपण सर्वांनी माझ्यावर प्रेम करत आहात, तेच प्रेम कायम ठेवून मला मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं ही विनंती. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.
एक साथ एक नाद होऊ दे रे, बापूसाहेब येऊ दे पुन्हा. दिशा दिशा ही तुतारी घुमू दे रे, बापूसाहेब येऊ दे पुन्हा.